लहानपणी जेव्हा मे महिन्याच्या सुट्टीत गावी यायचो ना, तेव्हा आजोबांसोबत त्यांच्या मागून ह्याच झाडावरचे आम्ही फणस काढायला यायचो. तर तेव्हा ना कायम वाटायचं की मला पण फणस काढायचं आहे, पण ते लहान होतो तेव्हा आजोबा एवढे काही काढू वगैरे द्यायचे नाहीत. पण आता ते वयामानाने त्यांना जमत नाही, त्यामुळे मग आज त्यांच्यासाठी फणस मी काढून नेणार आहे. याआधी काढले आहेत दोन छोटे छोटेसे, त्याचा व्हिडिओ पण मी आधी शेअर केलेला, पण ते खूप अगदीच हाताला लागतील असे होते आणि आता वयामुळे बाबांना जमत नाही, त्यामुळे मग बाबा नसले तर मग दादा वगैरे यायचे. तर आता ते दोघंसुद्धा मुंबईला आहेत, त्यामुळे मग एक फणस आजोबांसाठी आणि नंतर त्यांना मुंबईला पाठवायलासुद्धा काढायचं आहे. पण आता आधी एक काढतो. तर आता हा बांधून घेतला आहे, इथे जॉईंटला ह्या बांधला आहे आणि आता ही रशी मम्मी पकडेल ना. हा खालचा एक फणस काढला आणि त्याच्याच बाजूचा हा फणस आहे तो पण पिकत आला आहे, दबतोय, तर आता तो पण काढायचा आहे. फक्त पडला नाही पाहिजे, म्हणजे हा मुंबईला पाठवायला होईल दादाला.
पड तू त्याला पकड. हा.
कुशीत घेऊ?
हा, वर घेऊ शकतेस. हा, वर घे. हा, असा. हा, बस.
बाबा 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 बाबा,
हा, मांडीवर. हा, खाली घे, खाली खोडा घे हात.
अर इथे लागले मम्मी का,
ते जाऊन ते तू तुझ्या हातावर सांभाळ. खाली घे, खाली खाली घेत जा. तर काय पडणार नाही तुला घेत ते काय ना.
कारण याआधी पण एक दोन झाडांवर चढली, चढताना चढतो, उतरायला नाही होत.
तेव्हा इकडे पकड तू नाही, इकडे इकडे ह्याला पकड नाही ते पाय वगैरे. सो नाही. चला.
चलो, एक काढायला आलेलो, दोन काढले. जसं मी बोलली, लहानपणापासूनची इच्छा कंप्लीट झाली आणि अजून तीन बाकी आहेत. फक्त तू स्थिर धर. मम्मी तो तू आणा.
फोड तिकडे, फोड तिकडे आणि खावा.
तयार आहे ना?
हा, तयार, एकदम लय तयार झालाय.
तयार आहे ना?
कमाल आहे तुझी. मग ते थोडं थोडं कवा कवा ते वर चढलं तर काढून टाक.
काढून टाकूया. हा.
हा.